नमस्कार, गुड IMC. मी Uttam Kaka Shitole, IMC crown ambassador, Maharashtra. मी लातूर जिल्ह्यामध्ये आमचे सहकारी मित्र युवराजी टेकाळे यांच्या शेतामध्ये आहे. आज अवघे 6 महिने पूर्ण झाले नाहीत आणखी ह्या ऊसाला, हा 6वा महिना आहे. तर आम्ही जी वारंवार सांगतो की प्रत्येक बळीराजा शेतकऱ्याचं उत्पन्न भरपूर निघण्याचं साधन जर काय असेल तर ऊस. आणि हा ऊस वजनाला येतो, ऊस पोचतो आणि त्याचबरोबर ऊसाच्या टिपरेतली साईज वाढते, ऊसाला दशी कमी पडते. आज जवळजवळ 6 महिने आणखी झाले नाहीत, परंतु या ऊसाला आज 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, जवळजवळ 11 12 11 12 कांड्यावर ऊस, ऊसाच्या टिपरीतली साईज, काय ऊसाची जाडी, हे सर्वच तुम्ही पाहू शकता. तर या माध्यमातून या ठिकाणी जे IMC कंपनीचं ग्रोथ प्रमोटर आहे, आज जवळजवळ एक एक ईत या टिपरीच्या ऊसाची लांबी आहे, हे पाहू शकता तुम्ही. जवळजवळ कंप्लीट एक एक ईत अशी लांबी टिपरीतली वाढली आणि ऊस पोचला की ऊस वजनाला पण भरपूर प्रमाणात येतो. तर या माध्यमातून या ठिकाणी आज जे आमचं ग्रोथ प्रमोटर तसं 4च किलोची बॅग आहे, परंतु तुमच्या 50 किलोच्या बॅगपेक्षा जास्त त्याच्यामध्ये आमच्या ग्रोथ प्रमोटरमध्ये ताकद आहे, कारण त्याच्यामध्ये जवळजवळ 16ची 16 अन्न घटक ॲड केलेले आहेत. त्याच्यामध्ये जी NPK आपण प्रत्येक शेतकरी बळीराजा वापरतात, जे की नत्रस्फुरद पालाश, त्याचबरोबर दुय्यम अन्न घटक जे वापरतात कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक, त्याचबरोबर जे सूक्ष्म अन्न घटक ज्याला मायक्रोन्यूट्रन आपण म्हणतो, जेणेकरून जे लोह, जस्त, तांबे असे अनेक प्रकारचे, तर या माध्यमातून हे सर्वच मिळत असल्यामुळं ऊसच नाही तर तुमचं ऊस असेल, सोयाबीन असेल, तूर, कापूस, मूग, उडीद, काय जी पिकं असेल, हे सर्वच पिकं अगदी जोमदार पद्धतीने येतात आणि उत्पन्न तुमचं 100% भरघोस वाढतं. हेच आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्यांना विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब हे भारत अभियान, या अभियानाअंतर्गत हे भारतभर आमचं काम चालू आहे. तर या माध्यमातून आज ह्या ऊसाची पोझिशन साईज जर म्हणलं तर जवळजवळ खूप मोठा उंच गेला आहे, जवळजवळ नाही बी म्हणलं तरी काय 10 फुटापेक्षा पण जास्त उंच गेला आहे. कारण आणि कलर चकाकी, पानाची रुंदी आणि पानातला मऊपणा. आज पानाची जर रुंदी बघितली तर हे बघा, अशी पानाची ह्याच्या अक्षरशः रुंदी आहे आणि पानात चरबटपणा अजिबात नाही. प्रत्येक पान बघू शकता, कारण पानातूनच अन्नद्रव्य हे जे हवेतून घेतलेले जातात, काय सूर्यप्रकाश हे पानाच्या माध्यमातूनच घेतला जातो. पानाची पण क्वालिटी पाहिजे. तर या माध्यमातून ऊसाच्या टनेजमध्ये वाढ आली पाहिजे, ऊसाला दशी कमी पडली पाहिजे, टिपरेतली साईज वाढली पाहिजे आणि ऊस असा मोठा ठोंबेवणी दिसला पाहिजे. तर हेच माझ्या सर्व शेतकरी बळीराजांना या ठिकाणी एक आग्रहाची विनंती आहे की आपलं उत्पन्न वाढवा,
काही म्हणलं का की युट्यूबला टाकून देसाल.
आपलं उत्पन्न वाढवा, काय भरघोस उत्पन्न घ्या. सेंद्रिय दाणेदार सेंद्रिय लिक्विड स्वरूपाच्या माध्यमातून पण आमच्याकडं IMC कंपनीचं agro growth booster, agro activator, silicon टेक्नॉलॉजीमधलं, त्याचबरोबर प्लॅन्ट केअर असेल, जेणेकरून प्लॅन्ट केअरचा फायदा एवढाच होतो, सांगू इच्छितो तुम्हाला की मावेची पिलावळ ही जवळजवळ सगळी जमिनीतच असते आणि ही वर कधी येते काय, ही वर जी आहे काय ही जानेवारी सॉरी जून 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 जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर जास्त या पिरियडमध्ये येते. आणि मावा जर समजा खालून आला तर ऊस वजनाला पण कमी येतो आणि माव्याला पुन्हा तुम्हाला काहीच पर्याय नाही. तर आमचं प्लॅन्ट केअर तुमच्या माव्याला प्रतिबंधक उपाय म्हणून जर तुम्ही एक वेळेसच अगोदर जर त्याला जर टाकलं सुरुवातीला तर ते एक तुमच्या फायद्याचं राहील. तर या माध्यमातून हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बळीराजांसाठी मी पाठवलेला आहे. असे प्रत्येक पिकाला कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न घेण्यासाठी IMC कंपनीचे ॲग्रो किट वापरा, एवढीच आम्ही या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा जवळजवळ 2 वर्षापासून आमचे सहकारी मित्र युवराजजी टेकाळे सर हे या IMC कंपनीचं प्रत्येक प्रॉडक्ट आपल्या शेतीला वापरत आहे. त्याच्यामुळं त्यांचं प्रत्येक पीक हे भरघोस आणि उत्पन्न जास्त निघालेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचा आत्मविश्वास पाहून आसपास पंचक्रोशीतील बरेच शेतकरी आज वापरायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुम्ही पण वापरा, अनुभव तुमचा सांगा, नक्कीच तुमचासुद्धा शेतावर येऊन व्हिडिओ घेतला जाईल आणि हा व्हिडिओ सर्वत्र महाराष्ट्रात या ठिकाणी आम्ही पाठवून देतो, जेणेकरून याचा फायदा अनेक बळीराजांना व्हावा. तर वापरा आणि भरघोस उत्पन्न घ्या एवढीच मी विनंती करतो. हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. चांगला असं आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.